सर्वांना प्रतीक्षेत असणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांची तारीख आज अखेर जाहीर करण्यात आलेली आहे. आज चार वाजता झालेल्या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेत पंधरा जानेवारी ही तारीख आज अखेर जाहीर करण्यात आलेली आहे. पंधरा जानेवारी रो- रोजी स्थानिक स्वराज्य संस्था महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत, मतदान होणार आहे. हे आज या पत्रकार परिषदेत काही ठळक मुद्दे देखील सांगण्यात आलेले आहेत, ते मी आता तुम्हाला सांगते. अ, तर एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत स्थानिक स्वराज्य निवडणुकांचा हा जो आहे निर्णय घेतला जाणार आहे, या निवडणुका घेतल्या जाणार आहेत. त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुकांची घोषणा आज अखेर जाहीर करण्यात आलेली आहे. एकूण एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका सव्वीस पंधरा जानेवारी पर्यंत होणार आहेत. उमेदवारी अर्ज ऑफलाईन पद्धतीने भरला जाणार आहे. त्याचबरोबर सहा महिन्याच्या आत जात वैधता प्रमाणपत्र करणे बंधनकारक आहे. तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार सतरा मतदार या निवडणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. त्याप्रमाणे ईव्हीएमच्या सहाय्याने मतदान घेतले जाणार आहे. त्याबरोबर मुंबई महानगरपालिकेसाठी दहा हजार एकशे अकरा मतदान केंद्र निश्चित करण्यात आलेली आहेत. एक जुलै दोन हजार पंचवीस मतदार यादी वापरण्यात येणार आहे. या मतदार यादीतील कुठलेही नाव डिलीट करणे किंवा त्यात मिळवणे, त्यात ऍड करणे याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे, असं देखील या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मतदार यादीमध्ये दुबार मतदारांची नावे ओळखली गेली आहेत, समोर डबल स्टार देखील केले गेलेले आहेत. त्याबरोबरच मुंबई महानगरपालिकेमध्ये अकरा लाखांच्या आसपास जवळपास दुबार मतदार असल्याचं समोर आलेलं आहे. महापालिका आयुक्तांना मतदान जनजागृतीचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. याबरोबरच गरोदर स्त्रिया, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक यांना मतदानासाठी प्राधान्य दिले जाणार आहे. मतदान केंद्रावर बेसिक सुविधा आहे. काही मतदान केंद्र हे गुलाबी मतदान केंद्र, नऊशे नव्वद निवडणूक अधिकाऱ्यांची नेमणूक यासाठी करण्यात आलेली आहे. तर प्रसार माध्यमातील वृत्तांत करण्याच्या बाबतीत पाहण्यासाठी एक विशेष समिती देखील नेमण्यात आलेली आहे. दोन हजार आठशे एकोणसत्तर जागांसाठी निवडणुका घेतल्या जाणार आहेत. पंधरा लाख रुपये मर्यादा देखील यासाठी घोषित करण्यात आलेली आहे. तर आजपासून सर्व महानगरपालिका क्षेत्रात आचारसंहिता देखील लागू करण्यात आलेली आहे. अशा विशेष काही मुद्द्यांसह आजची ही निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद पार पडली. यासह तर उमेदवारी अर्ज स्वीकारणे तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, उमेदवारी अर्जाची छाननी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, उमेदवारी माघारीची मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस, निवडणूक चिन्ह वाटप आणि अंतिम उमेदवारांची यादी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस, तर मतदानाचा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. तर आता आज झालेल्या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेत अंतिम सर्वांना प्रतीक्षेत असलेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुकी महानगरपालिकाच्या निवडणुकांची आज तारीख जाहीर करण्यात आल्याने आता सर्वच उमेदवारांची लगबग सुरू झाली असून आता रणशिंग फुंकले जाणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट लवेसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai.